नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हळ्ळी येथील सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पाचं काम रोखले. हळ्ळी इथं अमादा कंपनीमार्फत सुरू असलेले सौर ऊर्जा प्रकल्पाचं काही येथील दलित संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी काम रोखलं आहे. हळ्ळी येथील उटगी रस्ताजवळ सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पाचं काम गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. मात्र काल अचानक संबंधित अधिकाऱ्यांनी जवळच असलेल्या लोकवस्ती शेजारी खोदकाम सुरू केले. तसेच त्यालगत असलेले कॅनॉलचे भराव उकरून जमीन साफ करण्याचं काम सुरू होतं. याची माहिती मिळताच दलित महासंघटनेचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष संजय केंगार यांना मिळताच त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले व संबंधित काम तात्काळ थांबवण्यात यावे अशी मागणी इथल्या ठेकेदारांकडे करण्यात आली. याबाबत आपण जिल्हाधिकारी तसेच पोलीस प्रशासनाकडे वगैरे न्याय मागणार असल्याचं सांगितले. यावेळी उपस्थित नागरिकांच्याकडून या घटनेला आमचा कायमचा विरोध असून कॅनॉलच्या वरच्या बाजूला काम करण्यास आमची कोणत्याही प्रकारची हरकत नाही, मात्र कॅनॉलच्या खालच्या बाजूला तसेच लोकवस्तीजवळ हे काम करण्यात येऊ नये अशी आपली मागणी असल्याचं सांगत जनभावनेचा विचार करून आणि स्थानिक रहिवाशांना दिलासा म्हणून शासनानं या मागणीकडे लक्ष द्यावं अशी मागणी देखील यावेळी उपस्थित यांच्याकडून करण्यात आली. यावेळी दलित महासंघाचे हळ्ळी शाखा अध्यक्ष सिद्धाराम बिरुणगी, उपाध्यक्ष महेश कावडे, लक्ष्मण नाटेकर, धरेप्पा कावडे, जायप्पा कावडे, सुनील पडसलगी, मुदका अळगी, भागाप्पा नाटेकर यांसह अनेक सदस्य यावेळी उपस्थित होते.
हळ्ळीचं रहिवासी आहे. मी संजय केंगार, हळ्ळीचा रहिवासी आहे. सांगली जिल्हा दलित महासंघाचा उपाध्यक्ष. हळ्ळीमध्ये सौर ऊर्जा कामा चालू आहे. त्या कामात कॅनलचा फोडून त्यांनी कामा करलं आहे. आमच्या दलित माणसं इथं भरपूर दोनशे ते तीनशे मान कुटुंब आहे. मग इथं आमच्या घर काढून त्यांनी कामं चालू करणार आहे. त्यांनी कब्जा ते काम त्यांनी कब्जा घेतो म्हणून असं दंगल करायला आहे. मग आमच्यावर त्यांनी येऊन आम्हाला आम्हाला त्यांनी तक्रार करायला आहे. मग त्यांनी त्यांच्या का त्यांच्यावर कारवाई करा, नसेल तर आम्ही त्यांच्यावर उपासना बसतो. एवढं लोकवस्तीजवळ त्यांच्या कामं करून देणार नाही. मग त्यांनी काय करायचं असेल कॅनलचं पलीकडे त्यांनी काम करू दे. त्यांनी कॅनल फोडून त्यांच्या त्यांनी कॅनल फोडले आता मग त्यांच्या भरपाई भरून द्यायला पाहिजे. नसेल तर ते का शेतकरी आम्ही दलित महासंघाचं तीव्र आंदोलन करणार आहे. मग ते पाणी पाजून ते गावातल्या माणसाला त्रास होणार आहे. ते पुढचं पाणी ते पुढचं शेतकऱ्याला पण पाणी जाणार नाही. मग आता पुढच्या काळात म्हैसाळचं पाणी येणार आहे. त्या पाणी पुढं शेतकऱ्याला जात नाही. त्या त्यामुळं आम्ही आंदोलन करणार आहे दलित महासंघ वतीने.